नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथील महामार्गावर दोन चौक आहेत आणि या दोन चौकामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. त्यातच या ठिकाणी टोल नाका आहे. टोल नाक्याच्या परिसरापासून जी वाहतूक कोंडी सुरू होती ती वाहतूक कोंडी सुटता सुटत नाहीये. MSRDCनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रस्ता रुंदीकरण असेल, नागरिकांना या ठिकाणी सुविधा दिल्या पाहिजे. काय सांगाल वाहतूक कोंडीबद्दल, कशी असते अवस्था, काय नाव?
वाघमारे साहेब, रोज आहे ना वाहतूक कोंडी नित्याची झाली, अक्षरशः रोज कोंडी, शनिवार रविवार गुरुवार तर कंटिन्यू कोंडी. तुम्हाला सांगतो,
काय MSRDC ला काय सांगाल?
MSRD सांगाल की एवढा ब्रिज तेवढा बनवा तुम्ही, कारण आहे ना नित्याच झालंय रोजच. हे का तुम्हाला सांगतो, रविवार असो गुरुवार असो सोमवार असो कंटिन्यू कोंडी. लवकर लवकर ब्रिज बनवा, एवढंच मी सांगतो एवढंच.
लवकरात लवकर या ठिकाणी उड्डाण पुलाची गरज आहे. काय वाहतूक कोंडीचा काय त्रास, काय नाव?
ब्रिज पाहिजे
पाहिजे ना इथं ब्रिज वगैरे काहीतरी पाहिजे ना इथं, काय कशी ट्रॉफिक होती?
तर या ठिकाणी शिरगावला एक रोड जातोय, त्यानंतर पुढे द्रुतगती महामार्गाला एक रोड जातोय, त्यानंतर तळेगाव दाभाडेकडे रोड जातोय. या ठिकाणी वाहतूक नियमन करण्यासाठी पोलीस आहेत, पण बेशिस्त वाहन चालकामुळे जी वाहतूक कोंडी आहे ही सुटता सुटत नाहीये. ते या ठिकाणी स्वयंचलित सिग्नल, जसं देहूरोड सेंट्रलच्या धर्तीवर जर सिग्नल या ठिकाणी लावले तर वाहतूक कोंडी सुटू शकते. त्यातच जो सोमाटणे टोल नाका आहे त्या टोल नाक्याच्या परिसरामधली जी वाहतूक आहे ही देहूरोड सेंट्रलपर्यंत पोहोचत आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचा वेळ आणि इंधन हे वाया जात आहे. तर लवकरात लवकर इथली वाहतूक कोंडी सुटणं गरजेचं आहे. आणि त्यातच जो सेवा रस्ता आहे, सेवा रस्त्याच्या बाजूला रुंदीकरण केलं पाहिजे, पण या सेवा रस्त्यावर मोठ्या आकाराचे खड्डे पडलेले आहेत आणि सेवा रस्त्याच्या बाजूलाच भाजी मंडई फाटलेली आहे. ज्या ठिकाणी हा रस्ता नागरिकांच्या रहदारीचा आहे तर त्याच ठिकाणी महामार्गावर भाजी मंडई असल्यामुळं नागरिकांना मार्ग काढताना या ठिकाणी सर्कस करावी लागत आहे. तर भाजी मंडईनी हा रस्ता अरुंद झाल्यामुळं रस्त्यामध्ये असणारे जे खड्डे आहेत त्यामुळं इथल्या नागरिकांना वाहतूक कोंडीमधनं सुटका केव्हा भेटल याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. चौकामध्ये पोलीस या ठिकाणी वाहतूक नियमन करत आहेत. आता पुढचा चौक पॅक झाल्यामुळं जो काही द्रुतगती महामार्गाकडे जाणारा जो चौक आहे तो या ठिकाणी जाम झालेला आहे आणि त्यानंतर मुंबईवरनं येणारी वाहनं आहेत ती पण त्या ठिकाणी जी सोमाटणे खिंड आहे, सोमाटणे खिंडेच्या पुढे लिंब फाटा आहे, त्या लिंब फाटापर्यंत रांगा लागलेल्या आहेत. तर पाठीमागं बऱ्याचशा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत आणि यामध्ये जे काय वाहतूक कोंडीबद्दल काय सांगाल, कशी गाडी चालली तुमची, काय कशी आहे वाहतूक कोंडी, किती तर भरपूर रांगा आहेत.
भरपूर आहे, भरपूर.
हा, काय सांगाल, किती रांगा लांब आहे?
टोल नाका घेऊन पण आमची गैरसोय काय एवढी, आम्हाला जायला गैरसोय होते, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो याचा.
तर लवकरात लवकर मावळ तालुक्याला जे वाहतूक कोंडीचं लागलेलं ग्रहण आहे ते ग्रहण या ठिकाणी सोडवलं पाहिजे. काय उपाययोजना केल्या पाहिजे वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी?
सर, लोक अशा ट्रॅफिकमध्ये थोडंफार गाड्यांचं घासाघाशी नुकसान होतच राहतं, पण लोक त्याच्यासाठी 2-2 तास हा गाड्या हटवत नाही, ते रस्त्यातनं वाद करत बसतात, त्यामुळे जास्त कोंडी होते वाद.
बरं, स्वयंचलित सिग्नल वगैरे लावले तर काय?
हा, तो फरक पडेल चांगला.
बरं, तुमच्या सेवा रस्त्यावरच भाजी मंडई थाटलेली आहे, रस्ता अरुंद होतो.
स्वयंचलित असेल तर लोक पळतात. हा, ते लोक भाज्या घेण्यासाठी थांबतात तिथं. बऱ्याच वेळा आम्ही प्रयत्न केले, त्यांना सांगितलं समजावून, खटले पण दाखल केलेत, पण ते काढत नाही, ते तिथं परत लावतातच.
बरं, महामार्गावर भाजी मंडईचा फटका, त्यामुळं वाहतूक कोंडीला.
करता येत नाही ना, अपघात पण होतात, बरेच वेळा अपघात पण होतात हे भाजी घेण्यासाठी थांबल्यामुळं गाड्या.
तर मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा हा वाहतूक कोंडी नित्याचा झालेला आहे की या ठिकाणी स्थानिकांनाही नीट चालता येत नाही आणि जी वाहनं आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी आहे या वाहतूक कोंडीने नागरिक त्रस्त झालेले आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं वाहतूक पोलीस या ठिकाणी वाहतूक नियमन करतात. आता ह्या रांगा फार लांब गेलेल्या आहेत सेंट्रलपर्यंत,
सेंट्रलपर्यंत आज वाहतूक भरपूर आहे, शनिवार रविवार असल्यामुळं, आणि लोक इथं वाईन शॉप असल्यामुळं गाड्यावर रस्त्यावर लावतात, त्यांना काय फरक पडत नाही फाईन टाकला तरी.
रविवार असल्यामुळे.
तिथं जाऊन वेळ घालवत बसतात, रस्त्या गाड्यावर लावून तिथं जातात वाईनमध्ये प्यायला.
तर बेशिस्त वाहन चालकामुळे ही वाहतूक कोंडी होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर लवकरात लवकर या सोमाटणे फाटा येथील जी वाहतूक कोंडी आहे ही लवकरात लवकर सोडवली पाहिजे. यासाठी देहूरोड ते लोणावळ्यापर्यंत ज्या उपाययोजना आहेत त्यामध्ये ओव्हरब्रिज आहेत आणि सेवा रस्ता आहे, हे जर केलं, मोठ्या प्रमाणात रविवार असल्यामुळं पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. पर्यटकांना घाई गर्दी असल्यामुळं वेडीवाकडी वाहनं लावली जातात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण पण होत आहे.
जर दुभाजक या ठिकाणी मोठे असते तर काही गाड्या दुभाजकावर थांबल्या असत्या. मुळामध्ये या ठिकाणी रस्ता रुंद करून जर स्वतंत्र लेन केली, ज्यांना या बाजूला ओळायचे आणि स्वतंत्र जाण्यासाठी केली तर वाहतूक कोंडी थांबणार आहे. पण सोमाटणे फाटा हे वाहतूक कोंडीचं स्थळ बनलेलं आहे. तर लोकप्रतिनिधींनी या वाहतूक कोंडीकडे लक्ष देऊन नागरिकांना होणारा त्रास थांबवला पाहिजे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर किरकोळ गडबडीमध्ये एकमेकांना वाहनं घासाघास केली जाते. पोलिसांनी सूचना दिल्या तरी वाहन चालक या ठिकाणी ऐकत नाही. तर CCTV लावणे गरजेचे आहे आणि त्यातच या ठिकाणी जे दुभाजक अरुंद आहे ते दुभाजक रुंद केलं पाहिजे.